नमस्कार मित्रांनो, तंत्रस्नेही शिक्षक माध्यमिक Techno Savvy Teacher Secondary T S T S या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज एका छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंटरनेटवरील चित्रे, फिल्म्स किंवा काही साऊंड ट्रॅक वापरतो आणि आपल्या व्हिडिओला त्याचा इफेक्ट देऊन आपण तो यूट्यूबवर अपलोड करतो, त्यावेळी यूट्यूब आपल्याला नोटीस पाठवते copyright ची. सातत्यानं असा प्रकार झाला तर यूट्यूब आपलं चॅनलसुद्धा ब्लॉक करू शकतं. आपण केलेलं काम वाया जाण्याची शक्यता असते. त्यासाठी इंटरनेटवर जे फ्री मटेरियल आहे ते कसं शोधावं आणि कसं वापरावं या संदर्भातला छोटा व्हिडिओ आज आपल्यासमोर मित्र सादर करतोय. निश्चितपणानं आपल्याला व्हिडिओ आवडेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपण आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, नक्की शेअर करा, कारण copyright ला आजकाल महत्त्व आहे आणि यूट्यूबवरती ह्या बाबी प्रामुख्यानं बघितल्या जातात. यूट्यूबच्या चॅनलवरतीच यूट्यूबनं अशी सुविधा दिलेली आहे आपल्याला फ्री म्युझिकची, ती आपण पाहूया. ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे त्यांनी सर्वप्रथम आपलं चॅनल ओपन करावं. यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर आपण आपला जो लोगो दिसतो आपल्या चॅनलचा त्यावरती क्लिक करा. त्यामध्ये क्रिएटर स्टुडिओ नावाचा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करा. क्रिएटर स्टुडिओवरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्या क्रिएटर स्टुडिओ यूट्यूबच्या क्रिएटर स्टुडिओमध्ये जातो. क्रिएटर स्टुडिओमध्ये आपण जातो आणि क्रिएटर स्टुडिओमध्ये गेल्यानंतर आपल्या व्हिडिओ संदर्भातली माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली असते. या ठिकाणी आपण व्हिडिओ एडिट करू शकतो, आपल्या व्हिडिओचं व्यवस्थापन करू शकतो, किती लोकांनी आपले व्हिडिओ पाहिले आपल्याला समजू शकतात. त्यामध्ये क्रिएट नावाचा एक उजव्या कोपऱ्यामध्ये ऑप्शन आहे. ह्या क्रिएट ऑप्शनवरती आपण जर गेलो तर तिथं फ्री म्युझिक आहे. Browse and download free music for your project. हे इथलं जर आपण बॅकग्राऊंडला जर म्युझिक वापरलं तर आपलं copyright होऊ होत नाही. उदाहरणार्थ आपण एखादी ट्यून रन करून बघूया. विविध प्रकारचे साऊंड या ठिकाणी आहेत, ते आपण वापरू शकतो. हे साऊंड आपण बॅकग्राऊंडला आपल्या फिल्ममध्ये आपण वापरू शकतो.
त्यानंतर साऊंड इफेक्टसुद्धा या ठिकाणी यूट्यूबने आपल्यासाठी फ्री साऊंड इफेक्ट प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यामध्ये विविध प्रकारचे साऊंड इफेक्ट आपण वापरू शकतो. Browse and download sound effects for your project या ठिकाणी आपल्याला दिसतं. तर आपण एक साऊंड साऊंड इफेक्ट रन करून पाहू. विविध प्रकारचे साऊंड इफेक्ट आहेत. असे साऊंड इफेक्ट्स आपल्याला फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत, ते वापरू शकतो. हे साऊंड इफेक्ट वापरल्यानं copyright चा भंग होत नाही आणि यूट्यूबनंच ते आपल्याला प्रोव्हाइड केलेलं असल्यामुळे आणि त्याच्या क्रिएटरनी ते वापरण्यास परवानगी दिलेली असल्यामुळे आपण copyright पासून वा वाचू शकतो मित्र. तर साऊंड इफेक्टसाठी आपण यूट्यूबच्या क्रिएटर स्टुडिओमधील क्रिएटमधील ऑडिओ लायब्ररीमधील आपण साय म्युझिक वापरू शकतो. बऱ्याच वेळा आपण इंटरनेटवरच्या काही इमेज वापरतो ज्या copyright अंतर्गत येतात आणि अशा इमेज जर वापरल्या तर तो संबंधित क्रिएटर आणि यूट्यूब आपल्याला नोटीस पाठवू शकते. तर मित्र, आपण काय अशा फ्री इमेजेससुद्धा इंटरनेटवर आहेत त्यासुद्धा आपण वापरू शकतो. समजा आपल्याला एखाद्या प्राण्यावरती फिल्म बनवायची आहे तर आपण डॉग कुत्र्याविषयी आपल्याला माहिती द्यायची आणि डॉगच्या आपण फिल्म बनवत आहोत, त्यासाठी आपल्याला चित्राची गरज आहे. तर त्यासाठी आपण गुगलच्या सर्च बॉक्समध्ये जाऊन डॉग टाईप करतो, त्यानंतर इमेज टाईप करतो. तर इमेज टाईप करत असताना सर्च करत असताना सुद्धा इथं टूल्सला क्लिक करा आणि टूल्सला क्लिक केल्यानंतर युजेस राईट नावाचा या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिसतो, त्यावरती क्लिक करा. त्यामध्ये not filtered by license, filtered for reuse with modification, labelled for reuse, labelled for non commercial reuse with modification, labelled for nomination reuse. तर label for reuse with modification असा ऑप्शन निवडा. त्यामध्ये त्या युजरने आपल्याला दिलेल्या वापरण्यास परवानगी दिलेल्या अशा अनेक इमेजेस आपल्याला मिळतील जे आपण आपल्या फिल्मसाठी वापरू शकतो आणि copyright पासून वाचू शकतो. मित्रो, या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण copyright पासून कसं वाचावं आणि म्युझिक आपल्या फिल्मसाठी बॅकग्राऊंड म्युझिक आणि इमेज कशा free इमेजेस कशा वापराव्या या संदर्भातली माहिती दिली. आमचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्याला धन्यवाद. ओके, धन्यवाद.